आम्ही आलोय गाडगिळांच्या खानावळीत जेवायला. काका नाव काय सा? स्वीटी.
आता ह्याला सुद्धा महाशिवरात्रीला सुद्धा 7 दिवस उत्सव असतो.
हो ना, काय काय ना काहीतरी कार्यक्रम दररोज असतो, पारायण येते.
हा 7 दिवस कार्यक्रम असतो. चौथ्या दिवशी महाशिवरात्र हा कार्यक्रम असतो दररोज.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलेलो आहोत थेट राजापूरमध्ये. राजापूरमध्ये 2 दिवस फिरणार यासाठी आलो होतो काल. तर काल आमची एक ट्रेन लेट झाली, 12 वाजता पोहोचते ती गाडी खूप लेट होऊन ती संध्याकाळी 7 वाजता आम्हाला त्यांनी सोडलं.
हो.
तर आता आम्ही राजापूरच्या ST स्टँडच्या परिसरात आहोत. हा आपला मुंबई गोवा हायवे, त्याच्या बाजूलाच आम्ही इकडे मॅजेस्टिक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये स्टे करतोय. पाठीमागे बघाल तर हा इकडे हॉटेल आहे, असं छान आहे. इथे आम्ही आज थांबलोय. काल एक स्टे केला आणि आज थांबणार आहोत परत.
हो.
तर आता आपण कुठे चाललोय?
आज आपण चाललो इकडेच दर्शन करायला.
दर्शन करायला. धुतपापेश्वर मंदिर इकडचं खूप लोकप्रिय मंदिर आणि पवित्र स्थान आहे, तर तिकडे आपण जाऊ. राजापूरची गंगा फेमस आहे. त्यानंतर इकडे उन्हाळे म्हणून एक गरम पाण्याचे कुंड आहेत, बरेच आहेत राजापूरमध्ये फिरण्यासारख्या गोष्टी बऱ्याच आहेत. तर आपण एका व्हिडिओत काही कव्हर होणार नाही, पण आज पहिलं सगळ्यात पहिलं सकाळी फ्रेश झालं आहे, आता पहिला इथून नाश्ता वगैरे करू काहीतरी, स्टँडच्या एरियात कुठेतरी चांगला जिथे नाश्ता मिळतो ते नाश्ता करू.
हं.
धुतपापेश्वरचं दर्शन करूया सगळ्यात पहिलं, कारण पहिली सुरुवात राजापूरमधली तिथूनच करूया, नंतर बाकीच्या गोष्टी वन बाय वन आपण कव्हर करू.
हो.
तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला हे सगळं बघायला मिळणार आहे. सध्या श्रावण सध्या सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला शंकर देवाचं दर्शन तिकडे होणार आहे. आणि गावाकडचा जो बऱ्याच जणांना ह्यावेळेस गावाला यायला मिळत नाही, तर त्यांनासुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घर बसल्या दर्शन होणार आहे.
हो.
तर चला जाऊया आणि मस्त गावाकडचा कोकणातला फील.
चल. हो.
आणि बरेच आम्हाला काल आम्ही जे रिक्षाने आलो ना, ते दादा होते, त्या दादा म्हटले की तुम्ही इकडे कटवडा विचारा मला, पण तिकडे सकाळचा नाश्ता तिकडे करा. आम्ही चहा प्यायला हॉटेलला, पण नाश्ता करायसाठी तिकडे जावा.
हो.
तिकडे मस्त असं राजापूरचा बोर्ड लागला, इथे मी फोटो पण काढलाय.
रिक्षा स्टँड.
रिक्षा स्टँड आहे हे, म्हणजे तुम्ही स्टेशनवरून इकडे तुम्हाला रिक्षा आणून सोडतात. राजापूर रत्नागिरी गाडी चालली बघा, गावाकडची लालपरी. स्टँडच्या एरियामध्ये आलो. इथून आपल्याला मुंबईत जायचं असेल ना, तर इथून आपण STने पण जाऊ शकतो. तारळ लागले बस, राजापूर तारळ, राजापूर रत्नागिरी पण लागले. आणि इकडे राजापूर नाणार, इकडे राजापूर सोंडेवाडी. चला जाऊया, नाश्ता करूया पहिला.
हां.
आम्ही या ठिकाणी आलोय हॉटेल स्वाद, नाश्ता करूया इकडे. उसळ मिसळ कटवाडा, कटवाडा द्या बघूया इकडे.
कटवडा.
हां हां, दोन द्या, दोन द्या.
दोन द्या.
कनेक्टिव्हिटी चांगली आहे, मार्केटला जायचा रस्ता आहे, रिक्षा वगैरे खूप आहे तिकडे, बस वगैरे.
हं.
असा रोडच्या साईडला मस्त वाटतं.
रस्सा वडासारखी टेस्ट आहे.
रस्सा वड्यासारखी टेस्ट आहे,
हम्म.
छान आहे चव पण.
हा ना.
स्वाद हॉटेलला तुम्ही आलात तर कधी या जरूर. राजापूरमधलं इकडे फेमस आहे पण अजून पण आहेत तसे, बघूया वन बाय वन कव्हर करू. नाश्ता झालाय, जाऊया रिक्षामध्ये. आता आपण इथून डायरेक्ट चाललोय ते धुतपापेश्वरला, तिकडे जाऊन दर्शन घेऊया.
इथून मार्केट चालू होत.
मार्केट सुरू झालं. नगर परिषद इकडे आहे आणि हा जवाहर चौक फेमस आहे इथला, राजापूरमधला जवाहर चौक फेमस.
हा, फेमस आहे जवळ.
हा पूर्ण मार्केटचा एरिया आहे, पण छान वाटतं. इथून आम्ही चाललोय ऑन the way. आम्ही छोट्या पुलावरून एंट्री करतोय.
हा,
अर्जुन नदीवरचा पूल आहे हा.
मोठी नदी तिकडे आहे.
तिकडे मोठी नदी, छोटी. दहीहंडीची प्रॅक्टिस सुरू आहे इथे.
हा हा.
7 तर लावतात का इकडे? वा, पाऊस पडतोय. अशा वातावरणामध्ये इकडे यायची मजा वेगळी आहे. जंगलचा रस्ता लागला आता आपल्याला. देवांचं स्थान आहे.
हे देवाची पावलं आहेत.
पावलं आहेत का?
अच्छा,
हा.
छान मंदिर आहेत कोकणामध्ये. तुम्ही फिरायला ना तर तुम्ही सगळीकडे मंदिरच मंदिर बघायला मिळतील. तसं इकडे एक नवलादेवीचं मंदिर आहे. गेटमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला पहिलं हे मंदिर लागतं. मग म्हटलं पहिलं इथे दर्शन घेऊ. अगोदर एक गणपती बाप्पाचं मंदिर पण लागतं, ते गाडीमधून पुढे आलो मी. पण ही वाडी आहे इकडेची पूर्ण, धुतपापेश्वर गाव आणि तिथली वाडी. आम्ही इकडे दर्शन घेतलंय, छान वाटलं, प्रसन्न वाटलं. आतमध्ये बाकी पण देव आहेत. जसे प्रत्येकाचे ग्रामदैवत असतात तसे हे ग्रामदैवत सारखंच हे पण मंदिर आहे. आतमध्ये आजूबाजूला बाकी पण देव आहेत. पुढे चालत जाताना आपल्या इकडे अशी दुकानं पण लागतात, जिथे तुम्ही देवासाठी श्रीफळ परत बाकी फुलं वगैरे घेऊन जाऊ शकतो. इकडून शाळा आहे का इथली?
शाळा पण आहे इथे. हम्म.
इथे शाळा आहे इथे. असं वाटतं थोडंसं केशवराजसारखंच फील येतं मला थोडं थोडं. केशवराजला जाताना पूर्ण आहे ना, असं पावसामध्ये आहे ना इकडे येण्याचं सुख आहे ना ते वेगळं आहे. म्हणजे तुम्हाला समाधान तर मिळतंच देवाचं दर्शन घेऊन, पण इकडे ह्यावेळेस पूर्ण हिरवळ आणि पावसाळी वातावरण असतं ना, त्यावेळेस वॉटरफॉल, इकडे नदी आहे बाजूला. आता आवाज येतोय आम्हाला बघा इकडे, ते खूप भारी आहे. आणि इकडे भक्तनिवास पण आहे, तिकडे तुम्ही येऊन थांबू पण शकता. छान वाटतं इकडे. आजूबाजूचा परिसर बघा ना किती मस्त आहे, एक नंबर. पण इकडची जी झाडं आहेत ना उंच उंच, केवढं मोठा वडाचं झाड, बापरे.
किती उंच आहे बघा, वडाचं झाड आहे. किती वर्षापूर्वीचा असेल म्हणजे विचार करा.
खाली पारंब्या त्याच जगल्यात मोठ्या मोठ्या. आतमध्ये हा एंट्री करतानाच असा परिसर आहे, गेटच बनवलेला आहे मोठा.
सगळे लाकडाचं काम केलंय बघा हे पूर्ण हे लाकडी काम आहे.
हो, लाकडी काम आहे सगळं आतमध्ये. मंदिराच्या आवारामध्ये वीरभद्र मंदिर सुद्धा आहे. इतर देवांची मंदिरं असतातच बाजूला, तशी इकडे पण आहेत. आणि बाहेरचा परिसर फिरण्यासारखा आहे. आतमध्ये आता हे सध्या पावसामुळे असं हे केलं आहे कव्हर, नाहीतर ओपन असतं, कारण लाकडी काम आहे त्यामुळे ते असं झाकून ठेवलं आहे.
ओपन असं
पण आतमध्ये खूप छान आहे बघायला.
छान.
आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया.
चला.
या बाजूला दीपमाळा आणि बाजूला कालभैरवाचं सुद्धा मंदिर आहे. आपण इकडे पण दर्शन घेऊ. हे वास्तू बघा ना, किती मस्त वाटते बघायला. हे सगळं नवीन काम झालं आता. हे मंदिराच्या आतमध्ये आलो की असा प्रकारचा सुंदर मंदिराचा नजारा. या ठिकाणी जी मूर्ती आहे ना गणेशाची, गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या समोर हे जे दगड आहे, या दगडामध्ये नवग्रह आणि राशी आहेत त्यांची माहिती ते याच्यामध्ये दगडामध्ये कोरलेली दिसते. हनुमानाची असे इकडे मूर्ती आहे, आजूबाजूला पिंडी आहेत, इकडे नंदी आहे. हे बघा, हे जुन्या काही मंदिराचे अवशेष असे ठेवलेले तिथे जीर्णोद्धार झाल्यानंतर. मंदिराच्या बाहेर परिसर खूप छान आहे फिरायला, पाण्याची व्यवस्था केली आहे, व्यवस्था पण खूप सुंदर केलेलं आहे इकडे. माझी इच्छा होती ह्या वर्षी श्रावणामध्ये जायचं, इकडे यायचं, तर फायनली आलो आणि इकडे ती इच्छा पूर्ण झाली. माझं असं दर्शन घेत आतमध्ये खूप मोठी पिंड आहे, तिकडे भटजीबुवा असतात, तिथे आपलं तुमचं काय व्यथा असेल ती सांगू पण शकतो. तिकडे बाजूला आपण ते सगळं ते देवाकडे मांडतात, ते इथे बघायला खूप छान वाटलं. तिकडे त्या आजी आल्या होत्या ना, त्या आजीने त्यांच्या व्यथा सांगत होत्या, जे काय असेल ते मनातलं ते देवाकडे सांगतात आणि देव त्यांना मध्ये सांगतो. अशा प्रकारची ती श्रद्धा आहे. जागोजागी पाण्याची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची. आणि या बाजूला पण मंदिर आहे, श्री कामेश्वर देवाचं मंदिर. हे पूर्ण डायग्राम आहे पूर्ण इकडच्या परिसराचा. आपण इथे दर्शन घेऊया. इकडे बाजूला गाईचं छान असं इकडे एक मूर्ती आहे, पितळेची आहे, ती धार सोडते. इथली ती आख्यायिका आहे, म्हणजे इथलं जी श्रद्धा आहे लोकांची, तर ते आपण इथे तुमची गाय गुरं हरवली असेल किंवा आजार वगैरे झाला असेल तर इथे या कामेश्वर देवाच्या मंदिरामध्ये मागणी मागायची, तुमची ती श्रद्धा पूर्ण, तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार. आज या ठिकाणी आम्ही आलो म्हणजे राजापूरला येण्याचं खास कारण आम्ही इकडे येऊन हे दर्शन घ्यायचंच होतं आम्हाला. इकडचे जे काही पवित्र स्थान आहे ती फिरायची होतीच, पण इकडे पावसाळ्यामध्ये येऊन धुतपापेश्वर देवाचं दर्शन घेणं, ते पण श्रावणामध्ये, यासारखी काय पर्वणीच नाही. म्हणजे तुम्ही इकडे यायला पाहिजे. हा इथले जो वॉटरफॉल पडतो ना, तो पावसामध्ये खूप बघायला भारी वाटतं इथे.
आणि असं ते पूर्ण असं वाटतं की भिंतच घातले, पण ते नॅचरली आहे.
नॅचरली आहे.
असे स्टेप्स आहेत. वरती दत्त महाराजांचं मंदिर आहे, आपण तिकडे पण जाऊया. ते पण सुंदर मंदिर आहे. आणि वरती इकडे साकव पूल बांधलाय, ते बघायला मस्त वाटतं ना.
छान वाटतं एकदम आणि फोटोशूटसाठी पण मस्त वाटतं.
फोटोशूटसाठी पण मस्त आहे. इकडे तुम्ही फोटो काढा तुमचे किंवा तुमच्या आठवणी घेऊन जावा.
हा.
परिसर पूर्ण एकदम हिरवळीने नटलेला आहे,
पण आपण किती जरी म्हटलं असं कॅमेऱ्यात बघणं आणि प्रत्यक्षात ज्या डोळ्याने बघतो ना, ते किती सुंदर वाटतं एकदम.
त्यात वेगळं आहे. बघ, खाली पण जायला तिथे आहे एंट्री, बाहेरून आहे.
आहे तिकडून आहे
आणि आता दत्त महाराजांचं मंदिर आहे, तिकडे आपण चाललोय दर्शन घ्यायला. म्हणजे बघण्यासारखं आहे. पाठीमागे मंदिर, आजूबाजूचा परिसर खूप छान वाटतं. हे बघा, इथून पण मंदिराचा नजारा किती भारी वाटतंय.
मस्त.
या साईडला पण वॉटरफॉलचा नजारा आहे, ते बघू आपण. इकडे हे दत्त महाराजांचं मंदिर, आपण तिकडे दर्शन घेऊ. पण हा जो इथला वॉटरफॉल आहे ना, हे बघा किती मस्त वाटतंय. खालून तर नजारे आहेतच, पण वरती बघा किती भारी वाटतंय. हे छान केलंय ना, पहिलं हे नसेल, हे पूर्वी ओपन असणार आहे, सगळे कठडे वगैरे छान केले.
पाणी. हा, हे मस्त केलंय.
म्हणजे बरे जरी पाऊस खूप मोठा असेल ना तरी इथे तुम्ही येऊ शकता. मनाला प्रसन्न करणारे अशी ठिकाणं कोकणामध्ये भरपूर आहेत. हे मंदिर याच्याबद्दल एक आख्यायिका सांगितले जाते. राजापूरच्या परिसरामध्ये निळोभट नावाचे एक गृहस्थ राहत होते आणि ते परिस्थितीने गरीब होते. जे मिळेल त्यावरती समाधानी आपण जिवंत जगत होते. त्यांना सवय होती दरवर्षी ते काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला जायचे, गंगास्नान करायला जायचे आणि ते शिवभक्त होते. परंतु ते वृद्धापकाळाने त्यांना एक वर्ष जायला जमलं नाही. या गृहस्थांकडे एक गाय होती आणि झालं कसं, अचानक तिने दूध द्यायचं बंद केलं. दूध देणारी गाय होती, परंतु द्यायचं बंद केलं तिने. त्यामुळे तिने पाळत ठेवली. रानात जाऊन ती गाय कुठे जाते हे बघण्यासाठी त्यांनी पाळत ठेवली. तर गाय झाडाखाली ज्या ठिकाणी पाना सोडायची त्या ठिकाणी त्यांना निदर्शन झालं की त्या गाय ज्या ठिकाणी पाना देते तिकडे एक खाली दगड आहे. तर ते दगड नसून ते एक पिंड होते. त्यांच्यासोबत असलेल्या गायीच्या गुराखाने रागात त्या खडकावर कुऱ्हाडीचा घाव घातला होता. त्या खडकाचा एक खडपा उडून विशालगडाच्या कासर्डे गावी जाऊन पडला आणि तिथे आता कपालेश्वर लिंग तयार झाले. ते हे जे मूळ खडक आहे ते तिथेच आहे. आता आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतं. खडक फोडल्यावर ती गाय पळून गेली आणि मंदिराच्या शेजारी डोहात तिने उडी घेतली, जिथे आपण त्याला कोटी तीर्थ बोलतो. निस्सीम भक्त असलेल्या निळोबा भटांना खूप वाईट वाटलं. शिवलिंग भंग झालाय आणि पवित्र गायचा मृत्यू याला आपणच जबाबदार आहोत असं त्यांना वाटलं. त्यामुळे त्यांना ते प्रायश्चित्त म्हणून त्यांनी निळोबानी या डोहामध्ये उडी घेतली आणि देह विसर्जन केलं. आणि अशी एक भावपूर्ण आख्यायिका सांगितली जाते. खास करून भरपूर जण भक्तमंडळी आहे ना, जुलै त्या नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये इकडे येतात, कारण की इकडे नदी वाहते असते. श्रावणी सोमवारमध्ये भरपूर जण इकडे भक्तभाविक गर्दी करतात, कारण की पवित्र स्थान आहे. म्हणजे राजापूरच्या सिटीपासून हे अगदी जवळ आहे. त्याच्यामुळे तुम्ही आलात त्या ठिकाणी जरूर या. श्रावणामध्ये महाशिवरात्री आणि दसरा या टायमाला इकडे खूप मोठा उत्सव असतो.
किती जरी पाऊस असला तरी या पुलावरून जाऊ शकतो आपण. तेव्हा इकडे खाली असा पूर्ण वॉटरफॉल आहे मोठा आणि इथून मंदिराचा नजारा भारी वाटतो. इथून फोटो लय भारी येईल, एक नंबर.
एक नंबर.
पूर्ण वॉटरफॉल आहे इकडे. पण तुला कसं वाटलं इकडे येऊन?
खूप भारी वाटलं, एकदम प्रसन्न झालं मन.
पहिल्याच दिवशी आपण राजापूरला म्हटलं कालच येणार होतो आपण, पण काल आमची गाडी लेट झाली म्हणून थांबलो आम्ही.
हो. नाहीतर कालच झालं असतं इथलं.
कालच दर्शन करणार होतो आम्ही. दत्त महाराजांचं दर्शन घ्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. धूतपापेश्वरला येऊन तुम्ही इकडे हे महाराजांचं दर्शन घेऊ शकता. इकडे काका आहेत, वसंत ठाकूर काका. काका नमस्कार.
नमस्कार. हे माझ्या आईचं गाव आहे धोपेश आजोळ, आणि वडील 10 मैलावर नाणार गाव, तिथे वडिलांचं.
आणि आईचं गाव तुमचं म्हणजे आजोळ.
आम्ही कर्जतमध्ये जन्माला आलो, तिथे शिक्षण झालं.
ओके.
नंतर मग मुंबईला आलो. मुंबईनंतर माझे वडील देवळाचे पुजारी काळबादेवी मंदिरचे, काळबादेवी मंदिर मुंबईचा,
काळबादेवी आपल्या मुंबईचा जोशींचा आहे तिथे,
त्या कोलभाट लेनच्या पुढे
कोलपाटल्याच्या पुढे तेच काळबादेवीचं मंदिर जुनं आहे ते.
काळबादेवी, ते बारीक देवळे मोठं ना, त्याच्यात माझे वडील 40 वर्ष सेवे पुजारी होते.
ओके
बऱ्याच ऑर्केस्ट्रात कार्यक्रम केले, शाळेत कार्यक्रम केले.
ओके.
आता नंतर असं वाटायला लागलं की आपण कमी पडतो, म्हणून मी नखवाळायला सुरुवात केली. ही माझी 35 वर्षांनी माझी नखाई तपश्चर्या केलेली.
हे काकांची किती वर्षापासून?
5 किलो वजन, 7 लाख रुपये खर्च करून गिनीजमध्ये तुम्ही असं जेवता, मी असं जेवायला घेतलं.
5 किलो वजन आहे.
3 इंच नखं असताना 30 वर्षापूर्वी बाळासाहेबांना मी नखं दाखवलं, तर बाळासाहेब माझं पहिलं कौतुक केलं, विश्वास ठेवा नखांशी गाठ म्हणून सामन्यामध्ये मार्मिकमध्ये माझी प्रसिद्धी दिली त्यावेळेला.
ओके. त्यावेळेस.
नंतर मग गावस्करला भेटायला गेलो, चर्चा गेटच्या समोर व्हाईट हाऊस बिल्डिंग आहे तिथे. त्या गावस्करने सांगितलं की मी तुम्हाला सर्टिफिकेट आणि आशीर्वाद देतो, पण मी इंग्लिश मिडियमचा आहे, तुम्हाला मराठी बोलता येईल ते बोलेल.
ओके. काका मग हे तुम्ही 35 वर्षापासून नखं अशीच वाढवलेली का?
हां, हे 5 किलो वजनाची नखं सुरुवातीला तुटायला लागली, मग नंतर हळूहळू इंजेक्शन, औषध, मॉलिश, साफसफाई, बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या, चहा नाही, कॉफी नाही, हे माझ्या गुरुकडून मी शिकलो. तर मी आता एवढं लांबून आलेलो आहे, तुम्हाला एक थोडी झलक दाखवतो.
ओके. हो हो.
कावळ्याचा आवाज काढायचा असेल तर पहिल्यांदा मी कावळा काढतो चित्रकला फळ्यावर आणि मुलांना कावळ्याचा आवाज असा दाखवतो.
हां. ओके.
कुत्रा मी काढून दाखवतो आणि कुत्र्याचा आवाज डबिंगला तिथे दाखवतो.
वा.
कुत्री, लांबचा कुत्रा, झाडावर कोकिळ दिसत नाही, पण कोकिळचाच दाखवायला आम्हाला लागतो. तिकडे कॅमेरा तिकडे मारतात, इकडे आम्हाला माईक जोडून देतात, सांगतात की हा आवाज कोकिळचा दाखवा.
ओके. अच्छा.
मुलगा रडतो सिनेमात दाखवतात, पण मुलगा खरा रडत नाही, आवाज इकडनं असतो.
अच्छा.
मांजरं भांडत नाही, आवाज इकडनं असतो. दादा कोणत्याचा आवाज इथून असतो.
अच्छा.
तुझ्या महिला असं नाही करायचं, हे आहे दादा म्हटलं जायला. सचिन असा दिसत होता क्रिकेट खेळताना, बाळासाहेब असे होते.
हा.
जमलेले माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींना मातानो, राज असा होता आहे.
ओके.
लावा तो व्हिडिओ.
ओके.
लालू प्रसाद वेगळाच आहे. तो उनको अदालत में मुकदमा चल रहा था, सरकारी वकील ने अदालत से कहा कि साथ में रास्ते पर नंगा घूम रहा था.
<laughs>
निळू फुले वेगळाच आहे. माणसं आहेत तो काय तुम्ही काय असेल तर सकाळी बोलायचं, अजिबात वेळ नाही मला. मग ते सावित्री म्हटली म्हणजे बायकांच्याच गावाला किंमत असते. आणि तुम्ही शिटीवर गाणं म्हणत नाही का, तोंडाने म्हणता. मी शिटीवरती एक झलक दाखवतो.
काय होत आहे?
भारत माता की जय, वंदे मातरम.
जय.
वसंत गणेश ठाकूर, मुक्काम लोपेश्वर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, पिनकोड नंबर 41. सरस्वत नकलाकार, नखसम्राट चित्रकार, गेली 35 वर्ष डाव्याचे नखनं कापणारा जगातला 2 नंबरचा कलाकार. आज आपल्याला इथे धुतपापेश्वर देवाच्या बाजूला दत्त मंदिरमध्ये भेट झाली. अचानक येतो तो अतिथी, सांगून येतो तो पाहुणा, आणि जो येतो महिनाभर राहतो आणि आपल्याकडे जाण्याचं नावच काढत नाही, मग तो असतो बायकोचा भाव मेवणा. आता आशीर्वाद घेऊन थांबतो.
<laughs> नक्कीच छान वाटलं.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, तुझे गोड नामुखाता खंड राहू दे. आनंद कोटी ब्रह्मण नायक श्रीमद राजाधिराज श्री भवानी शंकर धूतपापेश्वर मर हर हर महादेव वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शुका सारिके पूर्ण वैराग्य या देवसीतावरी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सरिका मान्याचा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नामस्मरा परमेश्वर हा जगी खरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. गजानना गजानना श्रीमत्त गुरु गजानना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय हर हर महादेव गुरुदेव दत्त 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 दत्त. दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाची साय, साईचं दही, दह्याचं ताक, ताकावरचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाचा डेरा, डेऱ्याची माती, मातीचा गणपती, गणपतीची घंटा वाजे कशी घन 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 घन. हे माझे गुरु श्री वासवंत टेंबे स्वामी महाराज, मूळ गाव कुडाळ माणगाव, आणि मोठे झाले गरुडेश्वर गुजरातच्या तिकडे.
हो हो हो.
हे माझे दुसरे गुरु स्वामी समर्थ अक्कलकोट.
स्वामी समर्थ, अक्कलकोट,
आणि हे सगळ्या जगाचे गुरु, जगद्गुरू.
जगद्गुरू
आणि ह्यांच्यामुळे मला बोलायला मिळालं.
सद्गुरुदेव दत्त.
गुरुशिवाय कुठली विद्या नाही, म्हणून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. एक.
आम्ही इकडे मंदिरात जायच्या अगोदर जिथे तुम्हाला प्रसादी, हे सगळं नारळ आणि तुम्हाला पूजेचं साहित्य मिळतं तिथे आलो. इकडे आहेत आपले मसूरकर काका. तर काकांशी बोलता बोलता बऱ्याच गोष्टींची माहिती सांगितली त्यांनी. तर इथले वतनदारच तुम्ही, तुमचं मूळ गाव बोललात तुम्ही मसुरेच आहे म्हणजे.
हा हो, हा मसुरा. पण इथे येऊन आमचे 2-3 पिढ्या झाल्या.
ओके. तर मग हे आता जो आपला मंदिराचा जो कार्यक्रम असतो, पालखी असते, त्यामध्ये तुमच्या तिथे सगळे इथले स्थानिक मसूरकर सगळे.
हां हां, सगळं आमच्या लोकांचा सहभाग असतो, मसुरकर लोकांचा.
आणि किती घर असेल तरी मग इथे
जे इथे आमची नाही म्हटलं तरी 15-20 घर आहेत.
सगळी शेती करतात आणि इतर वेळेस मग इथे देवाचं सगळं.
हा सर्व शेती ह्या देवस्थानाचा.
वा.
सगळे इकडे स्थानिक असतात का मुंबईला पण आहे?
इथेच आहे का मुंबईला आहे, इथे आमचे इथे गुरव आहेत,
ओके.
अच्छा.
अच्छा अच्छा.
नाडंगरवाडे आहे, ते पण त्याच्यात कार्यकर्ते आहेत.
ओके. वा.
मग पालखी वगैरे कधी असते इकडे?
पालखी कधी असते मग?
पालखी महाशिवरात्र, दसरा.
हम्म.
दसऱ्याला असते.
हां
पूर्ण एरियातनं फिरवतात तिकडे.
नाही, दसऱ्याला फक्त पालखी इथून आपल्या हद्दीपर्यंत निशंगाटीपर्यंत जाते.
अच्छा
तिथून तिथे लग्न झाल्यानंतर तिथून ती परत पालखी इकडे येते.
अच्छा.
तिथे परत ती महालक्ष्मीची पालखी येते, ती दोघांची भेटाभेट होते, खाली येते.
हां हां हां.
पण त्यावेळी वाजाबिजा जबरदस्त असतो.
ते कधी महाशिवरात्रीला?
नाही, दसऱ्याला.
दसऱ्याच्या दिवशीच.
हां हां. आणि हां, पण ते संध्याकाळी 4च्या नंतर यायचं.
म्हणजे त्या टायमाला आलो तर बघायला खूप मस्त मिळलं सगळं.
आता ह्याला सुद्धा महाशिवरात्रीला सुद्धा 7 दिवस उत्सव असतो.
हो ना.
हा 7 दिवस कार्यक्रम असतो.
काय काय ना काहीतरी कार्यक्रम दररोज असतो, पारायण येते.
चौथ्या दिवशी महाशिवरात्र हा कार्यक्रम असतो दररोज.
पण आता काका हे जे नवीन जीर्णोद्धार केला आता गेल्या 2-4 वर्षापासून झाला असेल ना?
हो, 2 वर्ष काम चालू होतं.
झाला आता पूर्ण या महिन्यात पुरं झालं.
हो, मे महिन्यात पुरा काम झालं. हो हो
मग लय मोठा उत्सव ठेवला असेल, कार्यक्रम होता मोठा, सगळे मुंबईकर चाकरमानी सगळे आले होते.
हो हां हो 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 हो. या गावाचं नाव ढोपेश्वर आहे.
हां.
मंदिराचं म्हणजे देवस्थानाचं नाव धुतपापेश्वर.
आणि वाडी तुमची ही पडते तिला काय बोलतात?
हे मसुरकरवाडी. हा, ही बारावाडीचा गाव आहे.
मसूरकरवाडी. हां. अच्छा, पण ही मसूरकरवाडी म्हणजे हे धोपेश्वराचं मंदिर ते मसूरकरवाडीच्या हद्दीमध्येच येतं.
हा, ही मसुरकरवाडी. हां हो
वा. आणि छान आहे बघायला इकडे, छान वाटलं काकांशी बोललो, निवांत गप्पा झाल्या. गावाकडचे म्हणजे आपली माणसाशी भेटले की आपुलकी असते, तर ते त्यांच्याशी बोलून वाटलं. आणि काका तुम्ही पण काही वर्षापूर्वी मुंबईत असाल ना?
हो होतो.
मग आता ते कायम स्थायिक गावी
आता गावी इथेच, इथे शेती करण्यासाठी कोण माणूस नाही, त्याच्यामुळे हो करतो.
पाहिजे. शेती करतात तुम्ही अजून? पण इकडे परिसर छान वाटला. खाली शेतीची जागा असेल खाली इकडे, पण वरती शेतीची जागा आणि परिसर छान वाटला. म्हणजे पावसाळ्यात तिकडे भेट देण्यासारखं आहे. तर तुम्ही कधी आला तर जरूर या. आम्ही इथे वाट बघतो रिक्षासाठी. काकांनी फोन केला होता रिक्षावाल्याला, तर ते येणार आहेत. कारण आम्ही मगाशी आलो ना, ते रिक्षावाले गेले सोडून. ते म्हटले तुम्हाला जर वेळ लागणार असेल थांबणार नाही, निवांत फिरा तुम्ही. तर इथे रिक्षा येतात तशा, पण आज मधला दिवस असल्यामुळे जरा कमी आहेत. काकांनी फोन करून बोलावलं आहे. तिला बिस्किट घातल्यावरती ओळखायला लागले ते.
आता छान वाटेल. हा, छान आहे पण.
आणि आमची रिक्षा पण आले, काकाने बोलावले रिक्षावाल्यांना. काका नाव काय सा? स्वीटी.
बेटी.
येते काय तो आमच्याकडे पनवेलला येते का? पनवेलला या साईडला तुम्हाला रस्त्यामध्ये जाताना ना एक जवळजवळ एक 500 मीटरच्या पण अगोदर अशी ही पावलं दिसतात. ही खूप पहिल्यापासूनच आहेत ना दादा?
हो हो, पहिल्यापासून.
इकडे बेल ठेवलाय, तर हे धोपेश्वराचे दोन पावलं इथे दिसतात आपल्याला. म्हणजे देवाचे पहिला इकडे पावलं आहेत. मार्केटमध्ये आलोय, इकडे हॉटेल राधिकाच्या समोर बाजूला इकडे त्यांच्याकडे गावठी सगळे प्रोडक्ट मिळतात. या दादाने आम्हाला रिक्षावरून इकडे सोडलंय. ते म्हटले, ते काका भेटून त्यांनी पण सांगितलं इकडे एक गाडगीळ शाकाहारी खानावळ आहे, चांगलं जेवण मिळतं तिथे घरगुती पद्धतीचं. तिथे आलोय आम्ही, आलोय गाडगिळांच्या खानावळीत जेवायला. हे बघा ते गाडगीळ काका इकडे बरीच मंडळी येतात. 3:30 वाजले तरी चालूच असतं.
हो.
नवीन अनुभव काहीतरी, घरच आहे त्यांचं.
घरामध्ये जेवायला बसले असं.
छास मिळेल तुम्हाला इकडे, भात मिळतं आणि हे जेवण असं इकडे भात वाढतात काका, घरगुती पूर्ण एकदम. तुम्हाला जास्त जास्त मेनू नसतात पण छान आहे. इकडे छास आहे, लोणचं घरगुतीच आहे एकदम. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमची राजापूर ट्रिप सुरू आहे, त्यातले तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळत आहेत. राजापूर तालुकावासीय यांचं हे खास करून जागृत देवस्थान धुतपापेश्वरला मानणारी भरपूर सारी मंडळी आहेत. श्रावण सोमवारच्या निमित्ताने तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुमची प्रतिक्रिया एक जरूर कळवा आणि तुम्हाला असेच पुढचे व्हिडिओ छान छान बघायला मिळतील त्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.